Hello मैत्रिणींनो, I hope तुम्ही मजेत असणार. Priti Creation & vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करते. मैत्रिणींनो, पुन्हा मी एक तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की उलन मॅटने आपण छोटे छोटे कंदील कसं बनवायचे, हे अशा टाईपचं कंदील कसं बनवायचं. हे पण एक decorative आयटम आहे जे की तुम्ही दिवाळीमध्ये आपल्या घर घरामध्ये यूज करू शकता. मी तुम्हाला या उलनपासून उलन मॅट कशी बनवायची त्याची डिझाईनबद्दल सगळी माहिती दिलेली आहे. तर म्हटलं चला त्याच उलनपासून आपण आज काही नवीन बनवू. यामध्ये कसं बनवलं आहे मी, हे कशापासून बनवलेलं आहे, किती वेळ लागते एक बनवायला, याची सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मैत्रिणींनो, चला बघू की हे छोटंसं कंदील कसं बनवायचं. चला या. हॅलो मैत्रिणींनो, आपल्याला आज जे बनवणार आहे मी कंदील, त्यासाठी आपल्याला यूज करणार आहोत आपण हे डिस्पोजल ग्लास, जे आपल्या घरी असतात डिस्पोजल ग्लास, आणि हे उलन मॅटचं उलन, आणि आपल्याला लागणार आहे कैची, आणि हे लागणार आहे ग्लू गन आपल्याला त्याकरिता. ठीक आहे, चला तर मग आपण कंदील कसं बनवायचं ते बघू आज. मैत्रिणींनो, याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उलन बॅ मॅटबद्दल पूर्ण माहिती दिलेली होती. ती तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे सांगा मला. आणि मी आज तुम्हाला सांगणार आहे की उलन मॅटच्या उलनपासून आपण decorative कंदील कसं बनवायचं. चला तर मग बघू आता आपण. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे हे ग्लू गन मी चालू केलेलं आहे. त्यानंतर असं आपल्याला ग्लू लावत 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 जायचं आहे. ओके, तुम्हाला ज्या कलरचं बनवायचं आहे त्या कलरचं तुम्ही हे घेऊ शकताय उलन. हे असं आपल्याला पूर्ण चिपकवत चिपकवत जायचं आहे. बघू शकत असाल तुम्ही व्हिडिओमध्ये. I hope की तुम्हाला दिसत असेल की मी कसं करत आहे. हे असं पूर्ण चिपकवत चिपकवत छान असं दाबत दाबत जायचं. हे आपल्याला पूर्ण असं ग्लू असं लावून घ्यायचं आहे पूर्ण. चला तर मैत्रिणींनो, मी पूर्ण हे पूर्ण उलन असं लावून घेते.
मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे की माझं हे जे कंदील बनवण्याचं काम आहे, कंदीलला उलन लावण्याचं काम आहे, ते पूर्ण होत आलेलं आहे. बघू शकत आहे तुम्ही व्हिडिओमध्ये. हे असं आपल्याला छान असं लावत लावत जायचं आहे छान प्रकारे. मैत्रिणींनो, दिवाळी येत आहे, जवळच दिवाळी आहे, तर हे आपण आपलं घर सजवण्याकरिता याचा आपण यूज करू शकतो. याला एक कंदील बनवण्याला मला पंधरा मिनिट, पंधरा ते वीस मिनिट लागत आहे. ठीक आहे, ओके. आता मी कट करून घेते इथून. त्यानंतर याला लटकवायचं कसं बघू शकताय तुम्ही, हे अगदी छान असं झालेलं आहे. आता याला लटकवायचं कसं ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. ठीक आहे, मी आता मी ऑलरेडी एक कंदील बनवलेलं होतं, तर त्याच्यामध्ये मी हे एक अशी बेल लावलेली आहे. बघू शकत आहे तुम्ही, मी अशी बेल लावलेली आहे. ठीक आहे, आणि आता मी यामध्ये हे असं एक लटकन बनवून ठेवलेलं आहे, त्याचं यूज करणार आहे. जितकं मला यूज होणार आहे तितकं मी आता इथून कट करून घेते. येल्लो कलरचं मी उलन घेतलेलं आहे, त्यामध्ये मी याला मध्यभागी असं आपल्याला असं होल करायचं आहे. ओके, बघू शकत आहे तुम्ही. आणि त्यामधनं हे आपल्याला उलन असं हे उलन दोन्ही पार्ट आले पाहिजे उलनचे. ओके, हे आलं. हे असं उलन आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. बघू शकत आहे तुम्ही मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे हे असं मी बनवलेलं आहे. आणि यामध्ये आपल्याला खालनं अशी एक गाठ पाडायची आहे, त्या त्यामुळे हे जे आहे ना लेस खाली घसरणार नाही किंवा हे जे उलन आहे हे खाली घसरणार नाही, असं एक गाठ पाडायची आहे. ओके, ठीक आहे. त्यानंतर त्यानंतर आपल्याला हँग करायसाठी याच्यामध्ये एक असं गाठ पाडायची आहे आणि असं आपण लटकवायसाठी ठेवायचं आहे आपल्याला एक भाग. बघू शकत आहे तुम्ही, हे तयार झालं माझं Kandil Diwali special. मैत्रिणींनो, तुम्हाला कसं वाटलं हे माझं कंदील तुम्ही सांगा मला कमेंट करून. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरा नको, कारण की असेच नवनवीन पुढील व्हिडिओ मी तुमच्याकरिता घेऊन येणार आहे. त्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओत. Bye bye.